गेवराई शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून आज रविवारी भव्य दिव्य अशी शोभयात्रा काढण्यात आली. सदर शोभयात्रा आज रविवार दिनांक दोन जून रोजी सकाळी अकरा वाजता काढली होती. यामध्ये मोठ्या संख्येने नागरिकांनी तसेच धनगर समाज बांधवांनी, सर्व जाती धर्माच्या नागरिकांनी यामध्ये सहभाग घेतला होता. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्सव समितीच्या वतीने आज रविवारी ही शोभयात्रा काढण्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वाजत गाजत मोठ्या उत्साहामध्ये भंडारा उधळून सर्व बांधवांनी गेवराई शहरामधून मोठा आनंदोत्सव साजरा केला. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा प्रकारे शेकडोंच्या संख्येने नागरिक या शोभयात्रेमध्ये सहभागी झाले होते.